Hello guys, good morning. कसे आहात तुम्ही? मजेत ना? आणि मजेतच असायला हवं. तर चला पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर म्हणजे इथे आता सकाळी सकाळी उठून म्हणजे माझी नाश्त्याची तयारी चालू आहे. तर पाहू शकता तुम्ही आज नाश्त्यामध्ये म्हणजे खूप उशीर झाला होता उठण्यासाठी, यामुळे नाश्त्यामध्ये साधं आणि सोपं असं म्हणजे पोहे बनवायचे आहेत. तर इथे पोहे असे भिजत घातले होते, पाहू शकता तुम्ही. आणि इथे कांदासुद्धा परतून घेत आहे मी. तर चला म्हणजे आता नाश्त्याची तयारी करूया. आणि त्याचबरोबर म्हणजे इथे चहासुद्धा ठेवला होता. इथे चहासुद्धा ठेवला होता उकळण्यासाठी. पहिल्यांदा आरूचं दूध असं तापून घेतलं होतं मस्त असं. तर आणि इथे आता चहाची तयारी चालू आहे. तर ही शेगडी म्हणजे आता फौजीने आणली होती नवीनच, म्हणजे आता इकडे आल्यावर घेतलेली आहे आम्ही, की गॅसची बचत होण्यासाठी म्हणजे आपला चला साधा उपाय म्हणून. तर चला आता म्हणजे इथे पोहे बनवण्याची तयारी चालू होती माझी आणि म्हणजे झाले सुद्धा होते, पाहू शकतात तुम्ही. तर पोहे सुद्धा केले होते नाश्त्याला. त्याचबरोबर इकडे चहा असा उकळत होता मस्त असा शेगडीवर. तर तर चला आता घेऊया नाश्ता करून. मस्त असे ताटसुद्धा रेडी केलेले आहेत, पाहू शकतात तुम्ही छानपैकी. तर चला आता घेते मी तिकडे आणि म्हणजे एकदाचा करून घेऊया नाश्ता, म्हणजे परत त्यांना पण उशीर नको व्हायला जाण्यासाठी यामुळं. तर हे आमचं काही छोटंसं असं म्हणजे इथे बसण्यासाठी केलेलं आहे मी एक, म्हणजे खूप थंड असं खाली फ्लोअर असतो, यामुळं म्हटलं की काही ना काही म्हणजे आपलं जुगाड लावून काहीतरी पाहिजेच. म्हणजे आरू पण आहे ना लहान आणि तिलासुद्धा सर्दी वगैरे नको व्हायला यासाठी. तर फौजीसुद्धा म्हणजे बाहेर गेलेले आहेत तर पाण्याचे ड्रम वगैरे द्यायला, कारण की डेली म्हणजे इथे गाडी येत असते एक पाण्याचे ड्रम वगैरे न्यायला, म्हणजे भरून आणून द्यायला पुन्हा अशी. तर ते गेलेले आहेत तिकडे की ड्रम वगैरे आणून द्यायला, तर गेले वाटते आता. तर चला आता येतीलच. आणि याचबरोबर मस्त असा चहासुद्धा घेतलेला आहे मी. म्हणजे आम्ही दोघे एकत्रच घेतो, यामुळं म्हणजे एकाच ग्लासात घेत असतो. तर म्हणजे प्रत्येक म्हणजे अशी इंडियनसाठी चहा म्हणजे काही खूप फेवरेट असतो. माझासुद्धा म्हणजे चहाशिवाय तर दिवसच जात नाही असं वाटतं, अधुराच दिवस आहे आज, काहीतरी हुकले घ्यायचं, यामुळं म्हणजे चहा तर घेतच असते मी. म्हणजे कायम अशी डेली तर थोडासा का होईना पण घेतलाच पाहिजे, अशी आदतच आहे ती, सवयच आहे, करमतच नाही चहा नाही घेतला तर. तर मस्त असा चहासुद्धा रेडी होता. तर चला आता म्हणजे सगळा नाश्ता वगैरे झाला होता आमचा.
आणि आता म्हणजे माझा अवतार पण कसं झालेला आहे, कारण की आज खूप लेट झाल्यामुळं म्हणजे उठल्याबरोबर पहिल्यांदा आंघोळच केली नव्हती मी, म्हणजे डायरेक्ट किचनमध्ये आले होते नाश्ता वगैरे तयार करायला सगळं. तर आता इथे चहा आणि दूध ठेवलेलं आहे आरूला. म्हणजे आमचा झाला नाश्ता, पण ती सकाळी सकाळी काही म्हणजे थोडेफार पोहे वगैरे खाते आमच्यासोबत, पण दुसरं काही तर खात नाही. यामुळं म्हणजे तिला चहा आणि दूध एकदा एक ग्लास वगैरे असं काही दिलं तर तिच्या मनावर म्हणजे जेवढं घेईल तेवढं पित असती, नाही तर म्हणजे पित पण नाही, कधी कधी पो संपूर्ण असं फिनिश पण करत नाही. पण होईल तितकं मी म्हणजे करत असते प्रयत्न की म्हणजे चला की पिन संपूर्ण असं असं. तर म्हणजे एकदा आत्ता घेतलं की मग अकरा वाजताच डायरेक्ट खा जेवण करत असती. जेवण असं म्हणजे करायचं म्हणजे इतकं अवघड आहे ना, तर जेवणच करायला नको म्हणत असती. तर चला आता हिला सा म्हणजे पहिल्यांदा चहा आणि दूध पाजून घेते. आरू कर बरं एकदा, तू कसं केलं आता कर बरं, कशी करते बघितलं का? म्हणजे कॅमेरा ऑफ केला का हिचे नखरे चालू होतात, म्हणजे कॅमेरा ऑन केला का म्हणजे एवढं काही करत नाही. ए सांडन ते सांडन. आता चहा आणि दूध प्यायचंय आणि मला म्हणते मोबाईल लावून दे मगच पिते मी, पाहिलं का? <laughs> तर चला आता हिला पहिल्यांदा चहा आणि दूध पाजून घेते, नंतर भेटते तुमच्यासोबत. आणि हे पाहू शकतात आरू सुद्धा कशी मस्ती करते. मी नुसते किचनमध्ये म्हणजे अशी स्वयंपाकच करत होते फक्त, तर इकडे तुला म्हणजे तिने तोपर्यंत सगळं काही मला उद्योग अजून वाढवून ठेवला होता. थांबा तुम्हाला दाखवते एक मिनिट. हे पहा आरू इकडे बघ, हे पहा काय करते, काय करते आरू तू, काय करते? हम्म काय केलं तू ते सगळं, काय केलं? म्हणजे एक छोटीशी एक ती बॅग आहे, त्यामध्ये तिचे म्हणजे मी असं छोटं सामान वगैरे नेल केटर वगैरे असं काही बारीक निरीक वस्तू ठेवलेल्या होत्या. तर त्यांनी त्या ते सगळं काढले. मी एकीकडे आवरायला गेले तर एकीकडे ही असे उद्योग वाढत असते. आणि दिवसभर आमचं हेच चालत असतं की हिचं वाढणं आणि माझं आवरणं, यातच कधी दिवस जातो निघून हे सुद्धा कळत नाही आम्हाला. आता काय करते आरू, काय करते तू? होय आरू काय करतेय तू? हाय कर, हाय हाय कर, इकडं बघून कर, इकडं बघून आरू. आता मग म्हणजे एक दंग झाली तिच्याच कामात, खूप व्यस्त झाली, बिझी अशी. तर आता हाय सुद्धा नाही करणार काहीच. तर आता असे उद्योग वाढवून ठेवते आणि मग नंतर म्हणजे तिला वाटतं की मी मारते का काय तिला एकदम, मग एकदम गप्प शांत असं बसून घेते एकदम जशी लई गुणी लेकरासारखी. तर आता कशी बसलेली आहे बघा, म्हणजे आता डायरेक्ट <laughs> बसून घेतले आणि उद्योग वाढायचे काम सुरू. तर आता बघा म्हणजे एकदम जशी काहीच नाही केलं असं तर संपूर्ण सामान वगैरे भरून ठेवून पुन्हा तिचं तिचंच चालू राहतं. असं दिवसभर हेच उद्योग चालू राहतात आमच्या दोघींचे, की ती वाढते आणि मी उरकते, यातच आमचा कधी दिवस जातो संपूर्ण निघून हे कळत सुद्धा नाही मला.
तर चला आता म्हणजे पहिल्यांदा मला स्वयंपाकाची तयारी करावी वाटते, कारण की म्हणजे आता प fouji पुन्हा कधी येत आहे कधी नाही जेवण्यासाठी, म्हणजे आता डायरेक्ट दुपारीच येतात. तरी पण म्हणजे पहिल्यांदा आता असं वाटतं आंघोळीच्या अगोदर स्वयंपाकच करून घ्यावा, मग नंतर लास्टला आंघोळ करावी, तर म्हणजे बरं वाटते असंच करते. तर चला आता स्वयंपाकाची तयारी करते. मॅडम तर बसल्यात आमच्या काही उद्योग वाढून, आणि असंच कशाला पण म्हणजे एक नादी लागून जाती, मग तेवढ्यात तेवढं म्हणजे मी पण काम करून घेत असते लगेच, नाही तर मग डायरेक्ट माझ्यापाशी किचन वाट्यावरच येऊन बसणार. म्हणजे काही काम असं करत असलं की तिचं म्हणणं असतं की मला तुझ्यापाशीच बसायचं आहे, मग तिथं तिला साईडला बसून घ्यावं लागतं. तरी पण म्हणजे खूप काळजी घ्यावी लागते किचन वाट्यावर म्हणजे बसवणं एवढं म्हणजे चांगलं नाही, कारण की सारखे हात वगैरे लावत राहते इकडं तिकडं, यामुळं मी लई वेळ बसवत नाही. असंच कशाला पण नादी लागली की झटपट आवरून घेत असते. तर चला आता पाहूया करू. तर चला आता आरू आरू लागली आहे सायकल खेळायला, पाहू शकतात तुम्ही. आरू चालून दाखव ग, चालून दाखव. कशी नखरी करते. व्हिडिओ चालू असला ना काहीच बोलणार नाही, काही नाही, एकदम शांत, जशी खूप म्हणजे एकदम गुड गर्ल आहे गुणी अशी दाखवते. आरू चालून दाखव ना एकदा, चालून दाखव बरं. बऱ्यापैकी चांगली चालवती सायकल ती, म्हणजे असं व्हिडिओ वगैरे चालू असला का नाटक करते अशी चालवण्याची. ते वळून पण घेतली आहे आता चांगली, मस्त चालवल्या म्हणजे चालवायला यायला लागलेली तिला आता. आणि इकडं आल्यावर ही पुन्हा म्हणजे आता दुसरी सायकल घ्यावी लागली आहे. इकडं आल्यावर आता पुन्हा म्हणजे ही दुसरी सायकल घेण्याचं म्हणजे एक उद्योग वाढला, कारण की घ्यावीच लागली, कारण की आता तीन वर्षाची पोस्टिंग आहे. आणि इथे म्हणजे म्हणजे आता शेजारी कसं लेकरांना वगैरे गाड्या सायकल आहे, मग ते पाहिले की म्हणजे हिलासुद्धा वाटत होतं की नाही मला पण असावा. मग सारखी तेच म्हणजे चल तिकडे आणि दे मला ती सायकल, दे मला ती गाडी, सारखी हेच करत होती. यामुळं म्हणजे foujiने सुद्धा म्हणजे आणली. ते म्हणलं आता किती केले तरी म्हणजे लागणारच आहे. तसं तर म्हणजे तिच्या बर्थडेला आतून घेतलेली होती ती घरी सायकल, ती यापेक्षा पण मोठी आहे खूप, उंच अशी आहे. ही सुद्धा ॲडजस्ट करायची आहे, म्हणजे वरतीसुद्धा त्याचं सीट घेता येतं, खाली पण घेता येतं, असं काही नाही आहे, ॲडजस्ट करता येते चांगली. आणि बऱ्यापैकी म्हणजे मी खालीच ठेवलं होतं ग घेऊन, कारण की तिला म्हणजे चालवायला पण चांगली जमली पाहिजे, तिच्या हाईटनुसार केलेलं आहे ते, तर यामुळे तिला आता मस्तपैकी जमतंय चांगलं. वळायला वगैरे सगळं काही जम एकदम आताच परफेक्टली शिकलेली आहे, तर आता काही टेन्शन नाही आहे. पण मग यामुळं घेऊन टाकली होती fouji, म्हणले आता कित्येक दिवस म्हणजे नाही घेणार, चला आता घेऊनच टाकू एकदाची, म्हणजे तिला कायमची होऊन. तर चला आता म्हणजे ही सायकल खेळतीये मस्त. अगं मला लागल ना, इकडं आली का? <laughs> चल घे वळून घे आता इथून, घे वळून.
<laughs> म्हणजे मी असं व्हिडिओ वगैरे बनवत असल्या का सारखं तिचं म्हणजे नुसता डिस्टर्बच चालू असतो, जागा असली का. हे आता पुन्हा आली. काय करते यार तू? हाय कर, हाय कर, हाय, हॅलो म्हण त्यांना, हॅलो म्हण, हॅलो म्हण. म्हणजे हिचं सारखं म्हणजे तिच्या आता पप्पा म्हणजे ऑफिसला गेलेले आहेत, पण तिचं सारखं म्हणजे तो ते घरी येईपर्यंत म्हणजे हेच चालू राहतं नुसतं पप्पा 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 बास, बाकी काहीच नाही लागत आम्हाला. पप्पा म्हणजे सगळ्यात जादा म्हणजे त्यांचेच क्लोज आहे ती माझ्यापेक्षा पण. तर आता सायकल तोपर्यंत मी घेते सगळा स्वयंपाक वगैरे आवरून, नंतर पुन्हा आम्हाला म्हणजे थोडंफार घुरं आलं का मग सगळंच राहून जातं, माझा स्वयंपाक पण आणि हिचं पण. तरी आता बऱ्यापैकी म्हणजे खूप म्हणजे अशी शांत म्हणजे चांगली ऐकती पण आहे, चांगली म्हणजे आता लहानपणीपेक्षा तर चांगलंच म्हणावं लागेल. तेव्हा तर खूप म्हणजे खूप अशी म्हणजे एकदम जिद्दीच होती, डायरेक्ट घे की घेच आणि काम तर म्हणजे सगळं तसंच ठेवून मलाच घेऊन बस हेच होतं. आतासुद्धा कधी कधी हेच येतं लक्षात, पण चला होऊन जातं ॲडजस्ट, कारण की आता तिला कळतंय जरा थोडंफार बोललेलं वगैरे सगळं, यामुळं आता काही एवढी अडचण नाही आहे. तर प- कशी कशी गप्पा मारते माझ्यासोबत ती म्हणजे आहे ना, कसं व्हिडिओमध्ये तिला अजून एवढं काही म्हणजे बोलायची वगैरे किंवा तिला लाज वाटते का काय माहीत, पण ती एवढं काही बोलत नाही, काहीच नाही, अशी गप्प बसती. तशी एरवी इतकी बडबड बडबड करत राहते की दुसऱ्यांना इतकी पकवून टाकते ना की बस <laughs> सारख्या तिच्या नुसत्या गप्पाच चालू राहतात. तर चला आता करते, चला आता पहिल्यांदा पडदे वगैरे लावून घेतले दरवाजाला. ही आता म्हणजे काल आहे ना एक तुम्हाला एक मिनटं तिथून म्हणजे एकदम डायरेक्ट उजेड येतो, यामुळे तुम्हाला एक म्हणजे दिसणार नाही. मी एक बॅक कॅमेरा करून दाखवते तुम्हाला. ही अशी मस्त अशी नवीन जाळी बसवलेली आहे काल, तर नवीनच, तर म्हणजे अशी नवीनच काल जाळी वगैरे बसवून दिली याला पण. आणि त्याचबरोबर इकडे म्हणजे त्या एक इकडे ह्या खिडकीला आणि इकडे त्या खिडकीला पण ही अशी मस्त अशी सुंदर म्हणजे पाहू शकता तुम्ही असे पडदे सुद्धा आणलेले आहेत फौजींनी. म्हणजे हे नव्हते आमच्याकडे पहिल्यांदा, पहिल्यांदा नव्हते, पहिल्यांदा फक्त आहे ना हा दरवाजाचा आणि तो किचनचा रेडवाले ते दोनच होते. हे आता म्हणजे एक फिकट पिंक कलरचे त्यांनी आता इथं आल्यावर दोन आणलेले आहेत. म्हणजे आहे ना आता सर्व काम बाकीचं म्हणजे आरूला बघून उरकलं आहे, आता फक्त राहिला आहे तो स्वयंपाक. तर एकदाचा स्वयंपाक करून घेते आणि नंतर म्हणजे बाकीचा आरूला खाणं वगैरे म्हणजे जेवण वगैरे का घालून घेईन. तर चला आता आजचा vlog म्हणजे इथेच संपूया आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर आजचा vlog तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि असंच आपल्या चॅनलला तुमचं खूप सारं प्रेम देत राहा. तर चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.